श्री नवनाथ भक्तीसार द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी मूळ पीठवासिनी, पुंडलिकाच्या गोंधळा लागोनी भक्तवरदे भवानी उभी असी मायेतू. संत गोंधळी विचक्षण कंठ मिरविता तुळसीभूषण, तेची माळा सुलक्षण जगामाजी मिरविसी. घालीती तुझं प्रेम गोंधळ, कामक्रोधांचे देती बळ, गीतसंगीत सबळ गुणगाती माये तुझे. असो ऐशा गोंधळ प्रकरणी संतुष्ट होसी माय भवानी, तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी साह्य करीती जननीये. मागील अध्यायी रसाळ कथन गणादी सकळांचे केले नमन, उपरी मच्छिंद्राचे जनन यथाविधी कथियेले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहे महाश्रोती, तयांच्या कामना भगवती पूर्ण करावया येईका. तरी श्रोती सिंहावलोकनी कथन श्री दत्तदेव आणि उमा उमा रमन भागीरथी विपिना कारण पाहत पाहत चालिले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहती वृक्षोक्षी, त्याची नाये उभय पक्षी गमन करीती तीराते. सहज चालती विपिन वाटी तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी, बाळतनू पाठपोटी अस्तित्वच्या उरल्या पे. जटा पिंगट नखे जळमट कांटकारी पादागोष्ठ कार्पासमय झाली दृष्ट त्वचा लिपटली अस्थिंसी. सर्वांगी शिरा टळटळाट दिसती अवनी नामपाठ ध्वनी मात्र शब्द उठे चलनवलन नयनांचे. ऐसा पाहुनी तपोजेठी विस्मय करीतो आपले पोटी, म्हणते ऐसा कलिपाठी तपी नेनो कोणीज. अहो विश्वामित्रा प्रकरणी दिसतो तपी हा मुकुटमणी, तपार्थ कामना अंतकरणी करणी कोण याते दिली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ, मी स्थिरता राहतो मही येथ, तुम्ही जाऊनी कामने ते विचारावे तयाते. कवना अर्थी कैसा भाव उचंबळला कामार्णव, तरी लिप्सेचा समूळ ठाव काय तोही पहावा. येऊनी त्यापरी अत्रिनंदन शिवानंद सुक्तिक सुढाळ रत्न श्रवणपोटी स्वीकारून तयापासी पातला. उभा राहुनी समोर दृष्टी म्हणे महाराज तपोजठी, कवन कामना उदली पोटी ते वरद्वारा ते मिरवावे. ऐसे वरदाचे वाग्भट मच्छिंद्र श्रवण करती जगट, नम्रभान धरुनी नम्रभाव धरुनी प्रकट तया लागी बोलत. करणी शब्द पडता सुखस्थिती दृष्टी काढून या वरती पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगितो. भ्रूसंकेते करोनी नमन दावित झाला निज नम्रपण, जो की ईश्वरी आराधन प्राप्ती लागी उदेला. बोले महाराजा कृपा सरिता, तुम्ही कोण ते सांगावे आता, द्वादश वर्ष काननी लोटता मानव नातळे दृष्टीसी.
तरी तच्चित्त सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रा प्रारब्धे धरणी तरी प्रसादनक अभ्युत्थानी स्थापनी जाई महाराजा. ऐसे तयाचे वागुत्तर ऐकोनी तोषला अनुसूया कुमार म्हणे बारे नामोच्चार दत्तायसे मज म्हणती. जो व्याघ्रपदी ऋषी जन्म अत्री ऐसे तया नाम तयाचा सुत मी दासोत्तम महिलागी आधारलो. तरी असो ऐसी गोष्टी कवन कामना तुझ्या पोटी उदेली जे तपो जेठी शक्तसंपुटी मिरवी का. यरू म्हणे वरदोस्तू कामनावरी एक भगवंतू ऐसा वदता झाला अतितू पदावरी लोटला. जैसी सासुऱ्या बाळ असता अवचट दृष्टी पडे माता हंबरडोनी धावून येता ग्रीवे मिठे घालीतसे. किंवा अवचट वसता भेटती गाय मग प्रेम लोटी चित्त सदैव तेने परी मच्छिंद्र मोहे पदावरी लोटला तो. द्वादश वर्ष तपाचे तप द्वादश वर्ष तपाचे श्रम ते आजी फळले मानुनी उत्तम सांडूनी सकळ आपला नेम पदावरी लोटला तो. परी तपश्रमाचे बहुत क्लेश हृदय गहिवरले दुःख लेश नेत्रीचे झरे विशेष पदावरी लोटले ते. तेने झाले पादक्षालन पुढे बोलती पुढे बोली करी रुदन हे महाराजा तू भगवान मही माझी मिरविशी. रुद्र विष्णू विरिगी सदय त्रिवर्ग रूपी देह ऐक्यमेय ऐसे एक असोनी सर्वमय साक्षी मही असी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असोनी माझा विसर चित्ती पडलासे किमर्थ अर्थी अपराध गळी सेवोनिया. ऐसे म्हणून वारंवार ग्लानित करीत नमस्कार क्लेक्षणगीचे चक्षुद्वार सरिता लोट लोटवी. तरी तो अत्यंत शांत दाता म्हणे बा हे न करे चिंता प्रारब्ध मंदराचळाची सरिता ओघ ओघी लातांची. मग वरद हस्ते प्रौषणी मोळी करणी ओपित मंत्रावळी तेने अज्ञान दशा काजळी फिटून गेली तत्काळ. जैसे महात्म्या भरती उदयदृष्टी करिता ग बिस्ती मग अंधकाराची व्याप्ती फिटून जाय तत्काळ. देवी दत्त वरद घन ओळता गेले सकळ अज्ञान मग चराचर सकळी जीवन जैसे हेलवले दृष्टीसी. नाठवे काही दुजेपण झाले ऐक्य ब्रह्म सनातन जैसे उद्धी सरिता जीवन जीवना जीवनसम दिसे. ऐसी झाली जीवनसम दृष्टी आत्र्या धरिता झाला पोटी म्हणे बा म्हणे बारे योगी धुर्जटी इंद्रावर कोठे तो सांग. यरू म्हणे जी ताथा ईश्वरा वाचुनी नसे वार्ता जळी स्थळी काष्टी मही पर्वता ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐसे ऐकुनी वागुत्तर ग्रीवा तुकवी अत्रिकुमार मग सच्चिचाचा धरुणी कर चालता झाला महाराज तो. सहज चालता चाले नेटी ने आले आदिनाथ प्रेमदृष्टी मच्छिंद्र मूर्त कमळ धाटी पदावरी वाहतसे. शिवे पाहुनी मंददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी मग प्रेमसरितेच्या लोटप्रवाही धरिला हृदयी तत्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी या शिष्या ते अभ्यासुनी सकळ सिद्धी मिरवी का. जे वेद कारणाचे निजसार जे सर्वोपकाराचे गुहागार सकळ सिद्धीचे अर्थ माहेर निवेदितू महाराजा. जारण मारण उच्चाटन शापादपी निवारण शरदपी अस्त्रादी निर्बहन मंत्रशक्ती त्यावर त्या. जो जैसे कर्मविजय पाठ होती दैवते वर्ती भेट वंशवरत वाक्पट मस्तकी स्थापुनी जाताती.
वरोनी आदित्य सोमस्वामी भौमशक्रादी यमदमी शिवशक्ती कामधरणी वर देऊनी उठविले. विष्णू विरिंची कृपाकृती वरद विजय देऊनी शक्ती ते मंत्र आश्रय अपारगती हृदया माझी हेलावला. असो सद्विद्येचा मंदराचळ उभवनिया अत्रिबाळ क्षणमात्र वेचुनी केला सबळ सिद्धतरणी जेवता. नागबकादी वातास्त्र नग्नगाती व महावज्र पावक जलधी अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगोपांग जाता झाला योग्य मार्ग. परिसंप्रदाय योजन कानफाडी मिरविला. पुढील भविष्य जाणून संप्रदाय केला निर्माण षड्रूप जोगी दर्शन कानफाडी मिरविले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शैली देऊनी भूषण ऐसे परो परिकरोनी प्रमाण अत्रिनंदन पै गेला. या परी तो मच्छिंद्रनाथ नमोदी निघाला आदिनाथ माहीवरी नाना तीर्थे शोध करीत चालिला. तो भ्रमण करिता सप्तशृंगी येता झाला महायोगी अंबिका वंदोनी मनोमार्गी सप्रेम स्थिती गौरविली. करीत वैखरी अंबास्तवन तो आला कल्पने मन की काहीतरी कवित्व साधन लोकमाजी मिरवावे. कवित्व तरी कैसे करावे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजन्या शाबरी विद्येस मना माझी ठसविली. यापरी अनेक कल्पना करत कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कवित परी वरदगुंती वश्य दैवत केवते रीती होतील. मग अंबेपासी अनुष्ठान करिता झाला सप्तदिन वेद बीजांच्या अभिषिंचन कंबेलागे करीत असे. तेने जागृत महिषमर्दिनी होऊन बेले तया लागुनी बारे कवन कामना मनी वेदली ते मज सांग. यरू म्हणे वो जगज्जननी शाबरी विद्येचे कवित्व कामनी वेदक परिवरा लागुनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावशी सकळ कामनी. मग त्या सिद्धाचा हात धरणी मार्तंड पर्वती पैनेला. तेथे नागवृक्ष अच्युत थोर तरुण आहे ते सिद्धीचे माहेर दृश्यादृश्य केले पर महातरू नांदत असे. तेथे करुणी बीजी हवन तरू केला दृश्यमान तो कनकवर्ण देदीप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरूच्या शाखोपांती नाना दैवते विराजती. मग नामाभेदाने सकळ भगवती देवतांची सांगे त्या. ती दैवते धुरंधर बावन वीर मूर्तिमंत अस्ति तरुवर नरसी कालिका महिषासुर ममदा जोटिंग वीरभद्र. वेताळ मारुती अयोध्याधीश श्रीकोदंडपाणी रामेश सूर्यनामी तेथे द्वादश मूर्तिमंत नांदत असे. पायरी जलदेवता अस्ति नव कुमारी धनदा नंदा नव विमळा मंगळा ज्ञानप्राप्तीवर लक्ष्मी आणि विख्याता. यापरी चंडा चामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी षंड विदंडा तरुभागी विरजल्या. काळव्याळ वीरभैरव भस्मकेत सिद्धभैरव रुद्र ईश्वरी गणभैरव अष्टभैरव हे असती. यापरी शस्त्र अस्त्र यामिना तमी धुमी कुचित भामिना सात्वी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. यापरी शंखिनी डंकिनी यक्षिणी त्या समुच्चय असती बारा जणी अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या.
प्राप्ती प्राकाम्य अनिक गरिमा अनिमा गरिमा ईशित्व वशित्व प्रतिमा महिमा एवच अष्टसिद्धी नामा तरुवरी विराजिल्या. अष्टसिद्धी समवेत बावन्न वीर सकळ दैवत तया तरुच्या शाखा व्यक्त करुनिया बैसले. ऐसे दृष्टी पाहिला सर्वही तो पाहती न बोलती काही. यावरी अंबिका करी काही निवेदिन नाथाते. बारे ऋष्यमूक पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासनी अंजन पर्वत तयासी म्हणी नदी काचित आहे बा. दक्षिण ओघी सरिता जाता ते काठी महाकाळी दैवत स्थाने अस्ति जाण तेथ भगवती ते नमवय. तेथोनी पुढे दक्षिण पंथी सरिता पात्री जावे निगोती परिबा तेथे श्वेतकुंडे असती तोय भरित महाराजा. तरी शुक्ल वेळ कवळणी हाती एक एक सोडावी कुंडा प्रती. ऐशी कुंडे एक शती हस्तिपद समान आहेत. परी तितुके पूजन कोरडे वेली सकळ्या सरल्या सकळ सरल्या परत पावली पाहत यावे ती वल्ली सकळ कुंडा मांजारी. जया कुंडात सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल तया कुंडी स्नान वहिले करुणी जीवन प्राशिजे. ते जीवन प्राशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त ते बारा नामी जपावे आदित्य मूर्छे माझी अस्तापे. मग प्रत्यक्ष होईल तमांतक मौळी घ्यावा तो हस्तक पुढे काचू कुपिका भरून उदक येथे यावे महाराजा. मग बारा नामी करुणी संचन तरू न्हाणावा तया जीवनी तेव्हा दैवते हो प्रसन्न होनी वरदान तुते देतील बा. परी एक वेळ न घडे ऐसे खेपा घालाव्या षण्मास एक एक दैवत एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगूनी माय भगवती गेली स्थानू आपुले स्थानाप्रती येरू पावला अंजन पर्वती सरिता पात्री उघाते. काळी महाकाळी देवतास नवनी निघला काननास करी कळूनी शुक्लवेलास कुंडा लागी शोधितचे. असो एक शत कुंडे पाहून तितक्यात शुक्लवेल स्थापून पुन्हा पाहे परतोन सकळ कुंडा मांजारी. तो आदित्य नामे कुंडे त्रियो ते वेल पाहे साचोकार तो दृष्टी पडला पडलावकार स्नान तेथे सारिले. स्नान झाले उदकपान होताची व्यापले अतिमूर्छेने परी द्वादश नामी मंत्रसाधना सोडिले नाही तयाने. परी मूर्छा ओढवली अतितुंबळ शरीर झाले अतिविकळ स्वेद नेत्रे गेले अनळ देह सांडूनी तयाचा. ब्रह्मांडांतुनी अंतर्ज्योती तिही वेंदो पाहे अंती तरी आदित्य नवे जाण होती जपालागे नित्य करीत. जैसे जागृती घडून येत तेची स्वप्नी जीव घोकीत त्याची न्याय उरला हेत जीव जपी अर्कातो. ऐसे संकट कटता तोर खाली उतरला प्रभाकर कृपे परशुनी नयनी कर सावध केला महाराज. मग कामनेचा पुरविन हेत मस्तकी ठेविला वरद हस्त म्हणे बारे योजला अर्थ सिद्ध पावसी येणे तू. ऐसे बोलून आदित्य गेला तेने कानू तेने कानू काच कुपिका भरुणी वाहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला येऊनी नमी अश्वित्थ.
आदित्य नामे करोनी चिंतन आदित्य तेथे झाला प्रसन्न म्हणे महाराज काय कामना निवेदावी मज आता. येरू म्हणे कवित्व करीन तया साह्य तुवा होऊन मंत्रविद्या तवा नामाने फळास येऊ महाराजा. अवश्य म्हणून तमभंजन मंत्रविद्या साध्य करून बांधला गेला जललोचन मंत्रशक्तिका कार्यार्थ. ऐसा सप्त मास एरझारा करून देवतांसी करून घेतले प्रसन्न मग शाबरे विद्येचे ग्रंथ निर्माण बंगाला देशी चालता झाला. असो ऐसी गोरक्षकथा वदली आहे किमयागार ग्रंथा तेने किमयांची स्थाने सर्वथा सांगितले आहेत जी. परी प्रथम अवघड करणे ते मानवा ते न ये घडून ते अवतारी असती परिपूर्ण म्हणून ऐसे घडिले. परी सांगावया कारण स्वमुखे गोरक्ष वदला आहे कथन. त्या ग्रंथाचा आश्रय पाहून नवही योगी वर्णिले ग्रंथी. तरी श्रुती तया ग्रंथ दोष न ठेवावं सर्वथा संशय आलिया किमयागार करता विलोकावे विचक्षणी. मुळा वेगळे काही कथन येत नाही जी घडून म्हणून सकळ संशय सांडून ग्रंथश्रवणी स्वीकारा. यापरी बळीचे चाळून दोष निंदोनी जो का मांडील पुरुष विकल्पपंथी मिरविता जगास पावेल वंश बुडितो. अनेक वाणी जाईल झडून नरकी पडेल सप्तजन आणि जन्मोजन्मी शरीरे करून क्षयरोगी होईल तो. असो आता तीर्थ उद्देशी मच्छिंद्र गेला बंगाल देशी तेथे फिरत तीर्थवासी हेळा समुद्रा पातला. तये देशी चंद्रगिरी ग्राम तेथे नरसिंहाचा झाला जन्म सुराज पिता विप्रोत्तम कृती देवी कुशी झाला तो. असो तेथे जाऊनी नाथ सहज भिक्षेसी हिंडता गावात तो तेथे भविष्य उत्तर कथेत काय वर्तले ते ऐका. तया गावी कोड ब्राह्मण सर्वोपदयाळ जया नाम वसिष्ठ गृहत्री आचार नेमात सकळ धर्म पाळितो. आदी तपन यजन याजन स्नान संध्या माझी निपुण तयाची कांता गुणोत्तम सरस्वती नामे विरत मिरवतसे. सदा सुशील लावण्य खाणी की नक्षत्रपती विराचे मांडणी वाटे काम इच्छा धरणी मनी तेथे येऊनी बैसला. की स्वर्गी मेघाचे मंडळ पाही तेथोनी चपळा उदया येही की अर्क होनी गृही गोसावी तेज भिक्षा मागत असे. जियेचे अधर पवळ देठी द्विज विराजती वरती थाटी जैसे रत्न हेमी शेवटी स्वतेज तगटी मिरवतसे. भाळ विशाल सोगयांजन कुंकुम रसे शोभले गहन मुक्ता नक्षत्रे खबरी संगने चंद्रबिजोरा विराजावी. नासिक सरळाकृती ते शुक्तिका रत्न हेमगुंथी हेमगुप्ती मुक्त नळे जैसे गभस्ती नासिक पत्री विराजले. कर्णबिंदी वलयाकृती हेमगुटी ढाळ देती रत्नताटके नक्षत्रपाती करू वक्षती पातले. असो ऐसी शृंगारखानी सकळ संपत्ती नटली कामिनी रूपवंती सकळ गुणी जगामाजी मिरवतसे. परी उदरी नाही संतान परम तेने उचंबळनी का योग काम न आवडे धंदा धामाश्रम.
सदा वियोग बाळाचा आतळेना. नावडे आसन वसन गात्र विकळ मिरविती निराश गात्र शून्यधामी चित्त पवित्र नांदणुकी नांदतसे. प्रपंच मानती अतिहीन जैसे दीपाविन शून्य की सकळ स्वरूपी धाराहरण परी नासिकहीन मिरवतसे. की वज्र उपरी गिरे गोमट परी वस्तीस दिसे तळपट तेथे पाहता दानवी पिष्ट कांडिती ऐसे वाटे की. की तरविन अरण्य कर्कश की सरिताविन जैसे नीरस. मग ते क्षणेक पक्षु मात्रास भयंकर दरी दा वाटत असे. की शरीर शरीरी चांगलपण परिधानिले वस्त्राने भूषण परी चतुस्कंधी शवदर्शन सुगम काही वाटेना. ते शरीर घ्राणाविन आप्तवर्गा ते वाटे हीन तेवी सर्व उपचार कांते लागून संसारहीन वाटत असे. ऐसे असता भावस्थिती गृही दर्शली योगमूर्ती नाथ मच्छिंद्र अंगणाप्रती अलक्ष सवाल वदत असे. तो ते कांतेने पाहून त्याते चरण लोटली शोकभरिते तव ते कांतेने पाहून त्याते चरणी लोटली शोकभरिते आणून शीघ्र वस्त्रासनांते विराजला महाराज. आपण बैसुनी नाथानिकट संगती वियोग शोक उल्हाट हृदय भरुनी नेत्रपाठ क्लेशांबुनी मिरविले. म्हणे महाराज अनाथनाथा तुम्ही सर्व गुणी वितेसी जाणता तरी मम हृदय शोकश्रिता नाश जळा वाहत असे. म्हणे तरी याते उपाय काही सांगा म्हणून लागते पायी पुन्हा स्पर्शनी मोळी प्रवाही कवन शब्दा वाढवीत असे. पुढे ठेवणी भिक्षान्न पुन्हा कवळी मोहेचरण आणि नेत्रागणाची वृष्टी जीवन पद्मही ते सिंचित असे. तेने मच्छिंद्र चित्त सरिते मोह सरटे अपार भरुते शब्दे तोय ओघ मिरवित होते सुख सरितेसी. म्हणे ओ साध्वी क्लेशवंत किम किमर्थ कामनी चित्त ते मज वद की चित्तार्थ सकळ मुक्ती लाहील की. ऐसे शब्द वर्ग उपमा एकोनी बोले द्विजरामा म्हणे यो महाराज योगद्रुमा संतती नाही वंशाते. तेने वियोगे खदिरांगार झकट करीते अतितीव्र चित्तशक्ती कदा न वसे धैर्यपाठी दुःख गोंधळी शोकपाती नृत्य करी कवळुनी. तरी हा शोक वडवनाळ जाळू पाहे धैर्य जळ त्यात स्वामिनी होऊनी दयाळ शोकाग्नी ते विझवावे. ऐसी वदता वाग्भगवती प्रेमा उदेला नाथचित्ती. मग आदित्य नामे मंत्रविभूती महाशक्ती निर्मित असे. नाथाकरी भस्म चिमोटी तेथे वीर्य करी रहाटी मग ते भस्म तपोजेठी तिथे ते ते ओपित असे. म्हणे माय शुभाननी हे भस्म चिमोटी घेर करी कवळुनी घेई सेवी आपले शयनी निशी माझी जननी. म्हणसील भस्म नव्हे पूर्ण गभस्ती जो हरिनारायण उदो कीर्ती प्रभा मिरवणी त्रिजगताती मोक्षमंदुसा मिरवेल. तरी तू सहसा हळवटपणी कामनावरी भस्मासनी म्याही पुढील भविष्य जाणे निश्चित भवानी वतवेली. या भस्माचा प्रतापस्थित तव उदरी येईल जो सुत तया ते अनुग्रह देवनिया सुत करीन सरस ब्रह्मांडी.
मग तो सूत न म्हणे माय सकळ सिद्धीचा होईल राय जैसी खगी नक्षत्रमय शशिनाथ मिरवेल. मग तो न माय ब्रह्मांड भरी कीर्तिरश्मीचे तेज वैवरी आणि वंद्य होईल चराचरी मानव दानव देवादिका. तरी माये संशयो न धरिती बक्षी भस्म सांडून चिंता. ऐसी सांगोनी सकळ वार्ता नाथ उठे तिथून. यावरी बोले शुभानन की महाराज योगधामे तुम्ही केव्हा याल परतुनी सुता अनुग्रह उपाय. नाथ ऐकोनी बोले तिथे म्हणे ऐकवो सद्गुण सरिते पुन्हा येऊनी देई उपदेशाते द्वादश वर्षा उपरांती. ऐसे वदोनी शब्द सुढाळ निघता झाला सिद्धपाळ तीर्थ उद्देशी नाना स्थळ महिला लंघित असे. येरीकडे भस्मची मुठी सदृढ बांधून ठेविली गाठी हरुष न राहे पोटी उचंबळूनी दाटला असे. मग ती सवेची नितंबिनी जाऊनी बैसे शेजार सदनी तेथे पाच सात पाच वज्रवासिनी येऊनी त्या स्थानी बैसल्या. ते त्या जाया शब्द रहाटी सहज बोलती प्रपंच गोष्टी त्यातही जाया हर्षपोटी कथा सांगेती आपुली. म्हणे माय वो ऐका वचन चित्त क्षीण झाले संतती विन परी आज आला सर्वार्थ घडून ते श्रवणपुटे स्वीकारा. एक अकस्मात माझ्या सदनी बोवा आला कान फाडूनी कानफाडी केवळ तरिणी मा ते दिसून आला तो. मग म्या त्यासी स्तवनी भक्ती प्रसन्न केली चित भगवती मग प्रसाद ओपनी माझे हाती गमन करिता झाला तो. तरी तो प्रसाद भस्मची मुठी माते दिली पुत्रवृष्टी परी सांगोनी गेला स्वय होटी भक्षण करी शयनात. तरी माय वो सांग नीती तेने वाढेल काय संतती येरी ऐकोनी न मानिती तेने काय होईल गे. अगे ऐसी सोंगे महिवर्ती कितीक ठक बहुत असती नाना कवटाळे करून दाविती जग भोंदिती जननी. आणि दुसरा त्यात आहे अर्थ कानफाडे कवटाळे व्यक्त नाना परींची विद्या बहुत तयापासी असती वो. काय वो सांगू शुभग रात्री कानफाडे कृत्रिम मंत्री जाया पाहुणी शुभग रात्री करीती कृत्री मंत्राने. मग ते तया ते सवे घेऊनी हिंडती वस्ती क्षेत्रमेदिनी रात्री माझे कांता करुणी सुखशयनी भोगी तिथे. तरी दिवसा कुत्री रात्री जाया करिता त्यासी जाण माया तू कोणीकडून भ्रमांत या पडली आहेस जननी. परी हे आम्हास दिसती वो खोट तू शुभानन जाया अति बरवट पदरी बांधून घेतले कपट यात बरवे दिसेना. ऐसे बोल बोलता युवती भव व्याघ्राची झाली वस्ती मग ती परम विट्टुनी चित्ती सदनाप्रती आलीसे. मग ती कळोनी भस्मची मोठीसी येती झाली कोठ्यापासी तेथे गोरज केरासी मिरविलीसे उकरडा. तया माझी भस्मची मोठी सांडिता झाली ते गोरटी तया माझे हरे जेठी संचार करी महाराजा. जो नवनारायण द्युतिध्वज प्रत्यक्ष विष्णू तेजपुंज हरी ऐसे नाम साचे कीर्तिरत्न माझारी. असो ऐसी अदेव रहाटी करोनी झाली करोनी जाती झाली गोरटी सदनी येऊने प्रपंच दिठी सदा सर्वदा मिरवितसे. असो ऐशी कथा अवसर पुढे नेऊ निवेदू ग्रंथ सादर. तरी श्रोती क्षीरोदकसार पुढील अध्यायी स्वीकारणे. भक्तिसार हा कथार्थ ग्रंथ शुक्तिका नवरत्नयुक्त तुम्ही श्रोत्याचे कर्णग्रीवेत भूषणाते शृंगार हो. यापरी निंदक खळ दुर्जन असो त्यांचे कांजीपान तयाचे निंदवचन ऐकून सोडू नका क्षीरोदका.
धुंडीसुत मालूचे वचन नरहरी वदे जग सुगम भावार्थ गुण भावार्थगुणी गुंफून माळ स्वीकारावी श्रोत्यांसी. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर द्वितीय अध्याय गोड अध्याय द्वितीय ओव्या एकशे सत्याहत्तर. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार द्वितीय अध्याय समाप्त.